याची सांगड आम्ही घातली. म्हणून 2.5 वर्षामध्ये तुम्ही माहिती आहे ना, तुम्ही सगळे साक्षीदार आहात, एवढे निर्णय कधी झाले? लोकांच्या हिताचे निर्णय आम्ही घेतले म्हणून लँडस्लाईड मॅन्डेट लोकांनी दिलं. एवढी मेजॉरिटी कधीच मिळाली नव्हती. ती महायुतीच्या 2.5 वर्षाच्या कामाची पोचपावती आहे.
साहेब, उत्तेश्वरचा ज्यावेळी यात्रा असते, दरवर्षी तुम्ही यात्रेला येता, उत्तेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर मुंबईला गेल्यानंतर वेगवेगळा इतिहास घडतो. यावर्षी यात्रा आहे, आता काय वेगळा इतिहास घडवायचा आहे का?
नाही, यात्रेला बाबा येऊ नये काय, <laughs> दरवर्षीप्रमाणे यात्रा आहे आणि श्रद्धेचा विषय आहे, इथे काय राजकारण नाहीच आहे.
साहेब, सातारा ही छत्रपती नाही, सातारा.
साहेब, संतोष देशमुख प्रकरण चिघळताना पाहायला मिळत आहे. तर त्यांच्या कुटुंबियांनी आज पाण्याच्या टाकीवर चढून आत्महत्या करण्याचं आंदोलन केलं. याच्यानंतर जरांगेंनी असं म्हटलंय की हा जो खटला आहे तो फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावा आणि वाल्मिक कराड यांना ताबडतोब या प्रकरणामध्ये अटक व्हावी.
संतोष देशमुख प्रकरण अतिशय दुर्दैवी आहे, अतिशय निर्घृणपणे ती हत्या झालेली आहे आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. शासनाने पूर्णपणे ते गांभीर्याने प्रकरण घेतलंय. मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः यामध्ये SIT लावली आहे, CID inquiry करते आणि त्यामध्ये मोका लावलेला आहे. याच्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना अटक केलेली आहे आणि काही जे आरोपी आहेत एकही माणूस सुटणार नाही बिलकुल. आणि कोणी कोणी कोणाची कोणाशी लागेबांधे असले तरी सुद्धा सरकार कुणालाही पाठीशी घालणार नाही. त्याच्यावर ज्या पद्धतीने निर्घृण हत्या झालेली आहे तशाच प्रकारची कडक कारवाई, फाशीसारखी सजा या गुन्हेगारांना मिळाली पाहिजे. यासाठी सरकार पूर्णपणे जी कायदेशीर प्रक्रिया आणि न्यायालयीन प्रक्रिया करेल, न्यायालयाकडे विनंती करेल आणि त्यामुळे कुणालाही आणि फास्ट ट्रॅकवर केस चालेल, याला जे विशेष दर्जाचे वकील हे सगळे काम करतायत, त्यामुळे कुणालाही यामधून माफी नाही.
संतोष धस म्हणतायत सारखा प्रत्येक भाषणामध्ये संतोष धस म्हणतात आकाचा आका, नेमका आकाचा आका कोण आहे काय?
संतोष नाही आपले सुरेश धस.
सुरेश धस.
सुरेश धस यांनी हे प्रकरण फार गांभीर्याने घेतलेलं आहे. खरं आहे, वस्तुस्थिती आहे. कारण शेवटी एखाद्या सरपंचाची, लोकप्रतिनिधीची अशी निर्घृणपणे हत्या होते हे अतिशय दुर्दैवी आहे. त्यामुळे कोणी असेल त्यामध्ये कोणी वाचणार नाही.
साहेब, सातारच्या अस्मितेचा एक प्रश्न आहे. साताऱ्यामधलं काल एक कार्यक्रम झाला, 317वा शिवराज्याभिषेक, म्हणजे सॉरी छत्रपती शाहू महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि तिथं एक साधारण ठराव केला की सातारचं नाव जे आहे ते राजधानी सातारा व्हावं असं समस्त सातारकरांनी एक ठराव केलेला आहे. तर आतापर्यंत आपल्या सरकारने औरंगाबादचं नाव बदललं, छत्रपती संभाजीनगर केलं, ह्याचं उस्मानाबादचं धाराशिव झालं, अलाहाबादचं प्रयागराज झालं.
मी या बाबतीमध्ये मी माहिती घेतो आणि शेवटी हे महाराष्ट्र सरकार कोणाचं आहे?
हा,
जनतेचं आहे, सर्वसामान्य लोकांचं आहे.
बरोबर.
त्यामुळे सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम सरकारने केलेलं आहे. त्यामुळे यापुढे देखील
राजधानी सातारा व्हावं अशी इच्छा व्यक्त केलेली आहे.
त्यामध्ये शेवटी जनतेचं सरकार आहे
बरोबर.
आणि जनतेला न्याय देण्याचं काम सरकार नक्की करेल. या बाबतीत मी माहिती घेतो आणि संबंधित
साहेब, शेवटचा प्रश्न, पालकमंत्र्यांच्या नियुक्त्या कधी होणार?
शेवटचा एक प्रश्न, सुरेश धस यांनी
लवकर होतील.
साहेब, लक्ष्मण
सांगितलंय.
लाडक्या बहिणीला काय संदेश द्याल मकर संक्रांतीचा?
ऐका ना, लक्ष्मण हाकेंना साहेब,
लाडक्या बहिणींची योजना आहे तशी चालू राहणार. हे सगळे विरोधक त्यामध्ये काय जे काय पूर्वी ज्यांनी खोडा घातला, म्हणाले ही योजना फक्त चुनावी जुमला आहे, पण 5 हप्ते त्यात गेले, 6 हप्ते गेल्यानंतर त्यांचे डोळे पांढरे झाले, कोर्टातही गेले, कोर्टाने त्यांना हकललं. मग त्यांना तुम्हाला मी सांगतो, विरोधक जे काही अपप्रचार करतायत तो खोटा आहे. तर लाडक्या बहिणींची योजना बिलकुल सुरू राहणार.
साहेब, लक्ष्मण हाकेंना धमकीचा एक फोन आलेला आहे, त्याच्यामध्ये जरांगेंचं नाव उल्लेख केला गेला आहे आणि मराठ्यांच्या विषयी बोलल्याचा उल्लेख आहे. तर याबाबत काय सांगाल की त्यांचा वारंवार असे धमकीचा फोन?
तुम्हाला सांगतो, सरकार जे आहे कुणावरही अशा प्रकारचा प्रसंग आला असेल किंवा कुणाला अशा प्रकारची धमकी आली असेल तर शेवटी सरकार म्हणून आमची जबाबदारी आहे त्यांना न्याय देण्याची.
साहेब, एक शेवटचा प्रश्न आहे की संतोष देशमुखांना जे फोन कॉल येत होते शेवटच्या 2 दिवसात, ते नेमके कोणाचे येत होते याबाबत अजून स्पष्टता पोलिसांनी पत्रकार परिषद.
नाही, या बाबतीमध्ये CID चौकशी करते आहे, तपासाचा भाग आहे, त्यामुळे या सगळ्या तपासात कोणी सुटणार नाही.
ओके.
बीडचं पालकमंत्रीपद घ्या म्हणून अशी मागणी लागली की म्हणजे एकनाथ शिंदेनी बीडचं पालकमंत्री व्हावं.